जा ये बघून.
Pipri market ला या अगोदर पण मी एक ब्लॉग पोस्ट केला होता, पण तो एकदम शॉर्टमध्ये होता आणि खरं सांगायचं म्हणजे ना, तो माझा पहिला ब्लॉग होता असा पब्लिकमध्ये, त्यामुळे मला असं वाटतं मला एवढं जमलं नाही. तर चला, आज मी जरा थोडं डिटेलमध्ये शूट करायचं ट्राय केलं आहे, आता तुम्हाला दाखवते. हे इथे आहेत ना, हे दीडशे रुपयाला खूप छान टॉप आहेत आणि याची क्वालिटी पण छान आहे. आपण जर दुकानात घ्यायला गेलो ना, तर तीनशे चारशेच्या खाली याला देणारच नाही. पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे क्रॉप टॉप वगैरे सगळं काही होतं त्याच्यामध्ये. त्यानंतर इथं घेतला थोडासा मेकअप आणि हा मेकअप ब्रँडेड आहे की नाही मला माहीत नाही. मी तर इथं फर्स्ट टाईमच असा घेत होते आणि त्याला मी विचारलं की शूट करू शकते का, तर त्याने परमिशन पण दिली, नक्की करा बोलला. तर तो हेही बोलला की ब्लॉग बनवता का, म्हटलं नाही बनवत, मी असंच शूट करते. आणि त्यांनी परमिशन दिली म्हणून मग शूट केलं आणि थोडंसं सामान घ्यायचं होतं ते पण घेऊन टाकलं. नंतर इथं माझ्या मैत्रिणीला घ्यायचे होते कपडे मुलांसाठी, तर त्या कपडे सर्च करत होत्या आणि मी असं आरशामध्ये बघत होते. आता आरशामध्ये बघता बघता मला मागे हे दिसले अ, हार, जे की मला माहीत नाही कशासाठी घालतात म्हणून, मी काही कधी बघितले नाही कारण आमच्या इकडे नाही आहे. पण त्याला विचारलं खऱ्या नोटा आहेत का, तो बोलला हो नोटा खऱ्या आहेत. आणि हेच ते टॉप होते, अ, हे शंभर शंभरला होते. दीडशेमधले आणि शंभरमधल्या टॉपमध्ये जरा क्वालिटीमध्ये फरक होता. मग मी शंभरचा एक घेतला आणि दीडशेचा पण एक घेतला. दोन्ही पण टॉप घेऊन घेतले आणि दुकानामध्येच खूप वेळ काम होतं, मग दुपा दुकानामध्येच थांबलो बराच वेळ काम होतोवर. त्यानंतर पुन्हा फिरायला सुरुवात केली आणि मला घ्यायचं होते असे ऑर्गनायझर, पण ह्याचे रेट तो खूप जास्त सांगत होता आणि तो कमी करायलाही तयार नव्हता.
हे दोनशे वाले आहे.
कमी केले तर तो दहा वीस रुपये कमी करत होता.
हे वाला कितीला आहे?
म्हटलं दहा वीस रुपयात तरी काय होणार आहे, म्हणून घेतले नाही.
कोणतं एक हा दोनशे वाले, दीडशे वाले हे असं आहे बघा आतमध्ये.
याच्यापेक्षा म्हटलं की ऑनलाईन छान भेटतील म्हणून मग इथले ऑर्गनायझर काय घेतलेच.
मेकअप बॅग आहे, दोनशे रुपयाला कमी करून देईल. अडीचशे.
सगळे ऑर्गनायझर तो मस्त खोलून दाखवत होता आणि
क्वालिटी आपण आहे ताई. हे वाला आहे.
हे तीन आहेत का एकात एक?
हे मला आवडले. याच्यामध्ये भरपूर सामान किंवा मेकअपचं सामान वगैरे बसू शकतं.
एकाच मध्ये तीन आहे, दोनशे वीसला आहे, दोनशे वीस. एकच क्वालिटी चांगलं, दोनशे रुपयाला कमी करून देऊ.
पण प्रॉब्लेम हाच होता की प्राईस खूप जास्त होती आणि एवढ्या प्राईसच्या आतमध्येच ऑनलाईन येऊन जातील.
तालुका लवकर आला. हे अडीचशे वाले, हे दीडशे वाले.
क्वालिटी माहीत नाही, याची क्वालिटी पण छान होती, पण प्राईस मात्र हाय होती. पिंपरीच्या मार्केटमध्ये असंच आहे, एखाद्या गोष्टीची प्राईस ना एकदम लो आहे आणि एखाद्या गोष्टीची प्राईस एकदम हाय आहे. म्हणजे काही एकदम स्वस्त आणि काही एकदम महाग. यांना मी बऱ्याच वेळा इथं दुकान लावताना बघितलेलं आहे, पण ते प्राईस कमीच करत नाही. खूप फिरून झालं होतं, मग केला पोटोबा आणि इथला हा डोसा ना मला खूप जास्त आवडतो. म्हणजे मी नेहमी कधी पण आले मार्केटमध्ये ना, तर हा डोसा नेहमीच घेते आणि त्यातला स्पंज डोसा मला आवडतो. आणि मग काय, एवढं फिरल्यानंतर थोडासा पोटोबा केला, मस्त डोशावरती ताव मारला आणि त्यानंतर पुन्हा फिरायला लागलो. आता इथे एवढं फिरून तेवढंही कमीच आहे. त्यानंतर इथं टॉप बघितले, हे अडीचशे रुपयाला टॉप होते, पण ह्याची क्वालिटी छान होती.
मग ह्याच्यापैकी एक टॉप घेऊन घेतला, जो मला आवडला होता, जीन्सवरती पण घालू शकतो. एक टॉप घेऊन झाल्यावरती नंतर नेक्स्ट काय काय आहे ते बघत होतो. तर इथं हे दोनशे रुपयाला पूर्ण सेट होता, म्हणजे टू पीसचा सेट होता आणि प्युअर कॉटन होतं. मला असं वाटतं एखादा घ्यायला पाहिजे होता, पण काय घेतलाच नाही. आणि ते तिघंजण होते आणि ते मात्र चढावडीने ओरडत होते. ते झाल्यावरती पुन्हा एक पाणीपुरी खाल्ली आणि त्यानंतर भाजीपाला घेतला. पिंपरीच्या मार्केटमध्ये भाजीपाला खूप जास्त स्वस्त भेटतो. मी आमच्या मार्केटमधून आवळे घेत असते चाळीस रुपये पावशेर आणि पिंपरीच्या मार्केटमध्ये आवळे होते तीस रुपये पावशेर. म्हणजे बघा किती फरक पडतो ह्याच्यामध्ये. मग जे आमच्या इथं महाग भेटतात त्या त्या वस्तू घेऊन घेतल्या आणि ज्या इथं स्वस्त आहेत, स्पेशली गाजर होते वीस रुपये किलो आणि मग एक किलो गाजर घेतले आणि बऱ्याचशा गोष्टी अशा घेतल्या ज्या आमच्या इथं महाग भेटतात आणि इथं स्वस्त भेटतात ना, अशा गोष्टी घेऊन घेतल्या. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की.